सरकारनं जर आपल्याला धोका दिला तर फिर से पुन्हा एकदा आपण मुंबईच्या गल्ल्याने आपण जाऊ, चलो मुंबई करो म्हणून.
चलो मुंबई परत.
मराठी बांधवांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि एका गोष्टीचा मी निषेध करतो.
आणि ही चित्रावागची बाहुली आहे, हे जे मीडियात म्हणतात हे सगळे हरतील ते मराठे कसले.
दानशूर गणपती म्हणून अख्ख्या जगात ओळख आहे.
नमस्कार, मीच पराली नायकरे. संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी तेज महाराष्ट्र वार्ता चॅनलला यूट्यूबवर पाहत असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा व फेसबुकवर पाहत असाल तर शेअर आणि फॉलो नक्की करा. धन्यवाद.
नेमकं आंदोलनाला सुरुवातीला गेल्यावर नेमकं सरकारचं सहकार्य काय झालं आणि शेवटपर्यंत कसं शेवट झाला आंदोलन?
जय शिवराय. आम्ही राजधानीतून ज्या वेळेस मुंबईमध्ये पोचलो सर्व आंदोलक, त्यावेळेस आम्हाला गेल्यानंतर तिथं अशी परिस्थिती होती की आम्ही जसं जेणेकरून की असं कोणीकडनं बाहेरून आल्यासारखं तिथं सर्व बंद होतं. शासनानं सर्व तिथं बंद ठेवलेलं होतं, एवढं कडकडीत बंदोबस्त होता.
जेवणाची वगैरे, जेवणा पाण्याची व्यवस्था कशी?
पहिल्यांदा आम्हाला गेल्यानंतर पहिल्या दिवशी तर तिथं काय कुठंच काय मिळत नव्हतं, विकतसुद्धा काय मिळत नव्हतं. त्यामुळं आमचं पहिल्या दिवशी खूप अडचण झाली जेवणा पाण्याची. आणि ज्यावेळेस आपल्या सर्व एक दिवस अपघात त्रास झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेवण एवढं 30 तारखेनंतर आपल्या जेवणाची जेवढी व्यवस्था चांगली आपल्या सर्व मराठा बांधवांनी केली की जेणेकरून पूर्ण सगळ्यांची व्यवस्था चांगल्या प्रकारे झाली.
30 तारखेपासून मोर Medical side.
की काय भावना आहे, आरक्षण कशा पद्धतीने मिळालेलं आहे, कोणत्या मागण्या मान्य झाल्या?
जय भवानी, जय शिवराय. जवळजवळ 5 दिवस झालं सर्व मराठा आंदोलकांनी मुंबईमध्ये आंदोलन केलं. आम्हाला सरकारनं दडपशाहीची भूमिका केली. पहिल्या दिवशी तर आंदोलन परिसर, आझाद मैदान परिसर, व्हीटी स्टेशन, महानगरपालिका या ठिकाणचे एकही वडापावची दुकानं आणि जेवणाची दुकानं एकही प्रशासनानं उघडी ठेवली नाहीत. का तर ह्या मराठ्यांना आपण उपाशी मारू आणि ह्यांना ऐन पावसाळ्यात ह्यांना हाय असं माघारी पाठवू असं दडपशाहीचं धोरण ह्या सरकारनं केलं. पण तरीही मराठे निगरगट्ट कसले असं म्हणावं लागेल की आज मराठवाड्यातून पूर्ण नाशिक भाग आणि पूर्ण महाराष्ट्रातून आम्हाला सर्व ह्या मावळ्यांनी सगळी जेवणाची सुविधा दिली. त्यामुळं पूर्ण मुंबईमध्ये आम्ही तर जेवण केलंच, परंतु मुंबईच्या लोकांना सुद्धा आपल्या मराठ्यांनी जेवण घातलं. त्याबद्दल सर्व मराठ्यांना मला अभिनंदन सगळ्यांचं करायचं आहे. जवळजवळ दोन दिवस त्यांनी दडपशाहीचे धोरण केलं, परंतु न्यायालयाच्या आदेशानुसार आणि पावसाच्या भूमिकेमुळं सर्व मराठा आंदोलकांच्या गाड्या बाहेर काढायला लावल्या, तरीसुद्धा सर्व मराठे एकजुटीनं लढले आणि शासनाला सुद्धा आम्हाला हा मराठ्यांचा निर्णय ऐकावा लागला. मनोजदादांची आपली मागणी होती की सर्व मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण द्यावं आणि दुसरी गोष्ट, शासनानं मसुदा तयार करून महत्त्वाची गोष्ट म्हणजे हैदराबाद गॅजेट लागू केलं. हैदराबाद गॅजेट लागू केलं विखे पाटलांनी, तसा तो मसुदा GR काढलेला आहे. त्यामुळं पूर्ण मराठवाड्यातला समाज आपला आज कुणबी म्हणून त्यांना प्रमाणपत्र मिळणार आहे. आणि त्यानंतर शिवेंद्रराजे भोसले यांच्याजवळ पाटलांनी विनंती केली की हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर सातारा गॅजेट आणि औंध गॅजेट हे एक महिन्यात लागू होईल, त्यामुळं आपण पश्चिम महाराष्ट्राचाही कुणबीचा प्रश्न मिटलेला आहे. त्यामुळं एकंदर समाजाची मागणी मान्य झाल्यामुळे मनोजदादांची तब्येत बिघडत चालली होती, म्हणून त्यांना सर्व समाजाने विनंती केली की आपण सरकारनं जर आपल्याला धोका दिला तर फिरसे पुन्हा एकदा आपण मुंबईच्या गल्ल्याने आपण जाऊ, चलो मुंबई करो.
चलो मुंबई परत.
म्हणून सर्व मराठ्यांच्या आणि दादांच्या आग्रहाखातर ह्या सर्व सरकारनं आपल्या मागण्या मान्य केल्या आणि ह्या आंदोलनाला यश मिळालं.
एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्वप्रथम मी रांजणकरांचं आपण सर्व महाराष्ट्रातील मराठी बांधवांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि एका गोष्टीचा मी निषेध करतो. आपण धर्माला सर्वच मानतो, गणपतीला सगळ्या गणपतीला आपण सर्वजण सर्व सण साजरा करतो, पण या मुंबईमध्ये लालबागचा राजा जो इतका त्याला इतकं निधी मिळतोय, देणग्या मिळते त्या, पण ती नुसत्या हायफाय लोक देणग्या देते ती, पण त्या गणपतीच्या ट्रस्टच आम्ही रांजणी गावातर्फे निषेध करतो. कारण त्यांनी तिथं गेल्यानंतर त्यांचं ती जेवणाची पंगत होती ती पूर्ण बंद केलेली होती. का तर मराठी जेवतील आणि इथं ठाण मांडून बसतील, पण तसं मराठीने केलं नाही. त्यांनाच परत राहिलेलं आपलं जेवण होतं ते त्यांना लालबागच्या गणपतीला राजाला दान करून आली ती. इतका मराठीचा दानशूर आहे.
कुठं जर बोलता जात की आंदोलनामुळे मुंबईकरांना त्रास झाला, मुंबईचे तेथील लोक तुम्हाला काय म्हणत होते, त्रास वगैरे झाला का त्यांना?
अजिबात कुणालाही त्रास नाही. उलट ती म्हणते तुमच्या हक्कासाठी लढताय तुम्ही, तुम्ही चांगलं करताय, आम्हाला त्रास नाही काय नाही. उलट्या तथल्या लोकांनी किंवा आपल्या इथली जी लोकं तत आहे त्या लोकांनी आम्हाला भरभरून साथ दिली. मुंबईकरांनी आम्हाला चांगली साथ लाभली, पाठिंबा दिला.
गेल्या वेळेस वाशीत ही गुलाल उधळला होता आणि यावेळेस नवी मुंबईत गुलाल उधळून आलोय, नेमका काय फरक वाटतोय तुम्हाला?
गेल्या वेळेस वाशीत जो गुलाल उधळला होता ती तोंडी झालतं, पण ह्या वेळेस सगळं लेखी घेतल्याशिवाय आणि लेखी जाहीर येऊन सर्व मंत्र्यांच्या सह्या घेतल्याशिवाय जरांगे पाटील उठले नाहीत. त्यामुळं ह्या वेळेचा गुलाल हा 100% फिक्स आहे. आणि आम्ही मावळ्यांनी बी असं ठरवलं होतं की रांजणी महाशंभू नगरीतनं जर जातानाच जोपर्यंत जरांगे पाटलांनी मागितलेल्या मागण्या मान्य करत नाहीत आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. त्या साक्षीनं, महादेवाच्या साक्षीनं आम्ही इथून जाताना बी साक्ष दिली आणि ह्या शंभूच्या महादेवाच्या मोहरं जोपर्यंत मागण्या मान्य नाहीत त्या साक्षीनं आम्ही इथंपर्यंत येऊन महादेवाच्या मोहरं साक्षी दिली.
2 मिनिटं मला चालू केलं. मी राजाराम अंकुश कांबळे. जे संजू बाकरे आमच्या गावातले आबदले त्यांना माझं कोटे कोटे नमन.
बाहुली सर्व मीडियात झळकली, नेमकी काय भावना आहे, ती कशासाठी नेली होती?
ही आमच्या शंभू महादेवाच्या यात्रेतलं शंभू महादेवाचं प्रतीक आहे आणि हे बाहुली घेऊन गेल्यामुळं आमच्या सर्व मराठा समाजाला आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पूर्णपणे यश आलं आणि कुणबी मराठा आणि मराठा कुणबी हे सगळी मागणी शासनानं मान्य केली. आणि ही चित्रावागची बाहुली आहे, हे जे मीडियात म्हणतात हे सगळं साफ खोटं आहे आणि हे आमच्या महादेवाच्या यात्रेतली बाहुली आहे.
लेझिम बाहुली नेलती, नेमकं ह्याच्या मागे काय भावना होती? हलगी वगैरे वेगळीच पद्धत होती आंदोलन.
ही वाजत गाजत जाऊन आम्ही शासनाला झोपलेल्या शासनाला जागा करण्यासाठी आम्ही लेझिम आणि हलगी पताका घेऊन आम्ही सर्वजण आंदोलनाला गेलो, सहभागी झालो आणि आंदोलन घेऊन परतच येऊ या आशेने गेलो आणि आंदोलन करून यशस्वी करून आम्ही इथं रांजणीला परत परतलोय. 1857 साली अब्दालीनं जसं मराठ्यांचं सगळं हे तोडलं होतं, सगळं अन्न पाणी तोडलं होतं, तसं या सरकारनं पानिपतच्या युद्धात कसं फाशी तोडलं होतं तसं या बाहेरनं बी तसं केलं. पण मराठे हरतील ते मराठे कसले, मराठे आरक्षण घेऊन परत स्वगृही स्वतःच्या घरी परतलेले आहेत.
कशा पद्धतीने आरक्षण मिळालं, याचा पुढे कसा फायदा होईल, गावात त्याच्या नोंदी शोधण्यासाठी गावाची काय भूमिका असेल?
प्रथमतः सर्वांना जय शिवराय. ज्या दिवशी आंदोलनाची दिशा आदरणीय दादांनी ठरवली त्या दिवसापासूनच रांजणी ग्रामस्थांची तयारी सुरू होती. 28 तारखेला सर्व रांजणी ग्रामस्थ मुंबईत पोहोचले आणि सर्व महाराष्ट्रातून एक असा जनसागर जसा समुद्र जसा खवळतो त्या पद्धतीनं सर्वजण मुंबईत दाखल झाले. ज्या पद्धतीनं सरकारकडून आम्हाला अपेक्षा होती त्या पद्धतीनं सरकारनं कुठलीही सोय केलेली नाही आणि 29 तारखेला जे सर्वजण मुंबईत आले त्या सर्वांचे इतके हाल झाले, अगदी व्हिटी स्टेशनच्या सर्वच्या सर्व खाऊगल्ल्या बंद ठेवल्या होत्या. तिथून सर्वजण लालबागच्या राजाला काही जण गेले. लालबागच्या राजा असं म्हणतात की दानशूर गणपती म्हणून अख्ख्या जगात ओळख आहे, पण त्या दानशूर गणपतीच्या सर्वच्या सर्व आयोजकांनी मराठा आंदोलकांना हुसकावून लावण्याचं काम केलं. जशा बातम्या बाहेर पोचल्या तसं तुम्ही सर्वांनी मीडियामार्फत पाहिलं किती पोचलं किती शिल्लक राहिलं. सर्वजण मुंबईकर जेवतील, प्रशासनाचे सर्व पोलीस अधिकारी तिथं कर्मचारी जेवले, मीडियावाले तिथं सगळे जेवले. इतके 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 मराठी दानशूर आहेत हे परत एकदा सिद्ध करून दाखवलं. ज्या पद्धतीनं आम्ही मुंबईत पोचलो आणि तिथून आरक्षणाच्या या विजयापर्यंत जो लढा होता ते सर्व मराठ्यांनी, सर्व जगाने याची नोंद घेतली. मनोजदादांनी ज्या टोकाचा जीवाची बाजी लावून जो टोकाचा संघर्ष केला त्या संघर्षाला काल खऱ्या अर्थानं यश मिळालं. GR निघाला, मराठवाडा कुणबीमध्ये गेला, हैदराबाद गॅझेट लागू झालं, सातारा गॅझेट लागू करण्यासाठी 1 महिन्याची मुदत मिळाली आहे. आणि सर्व मराठा बांधवांना तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्वांना एक विनंती करतो आणि रांजणी ग्रामस्थांना सुद्धा विनंती करतो, ज्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या सर्वांनी प्रमाणपत्र काढा, त्याचे व्हॅलिडिटी करा, कारण आपल्याला आज जे मिळाले हे पाठीमागं आपल्याला कधीच मिळालं नव्हतं. आणि सरकारचा सुद्धा धन्यवाद करतो की त्यांनी मनोजदादांच्या सर्वच्या सर्व मागण्या, ज्या 8 मागण्या त्यापैकी 6 मागण्या पूर्ण केल्या आणि सरकारला सद्बुद्धी देवो, ह्यात कुठलीही किवरी सरकारनं ठेवलेली नसावी, एवढं सगळं बोलून मी माझं थांबवतो.
बोला बोला शिवप्पा.
हर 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 हर.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील ताज्या घडामोडी मोबाईलवर पाहण्यासाठी तेज महाराष्ट्र वार्ताला जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर फॉलो आणि शेअर नक्की करा. जर फेसबुकवर पाहत असाल तर नक्की फॉलो.